काही ना पाहिजे तुझ्याकडून, बघू दे फक्त मन भरून माझ्या या का तुझ्या जशी नाही कोणी मला. काही ना पाहिजे तुझ्याकडून, बघू दे फक्त मन भरून माझ्या. हवा तुझा प्यार, तुझ्या जशी नाही कोणी मला.
नमस्कार मित्रांनो, आता जे जे मी प्रीमियम व्हिडिओ पाहिला आहे ते तुम्ही पण क्रेडिट करू शकता. तर तुम्हाला पण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, तर थोडा थोडा व्हिडिओला स्किप करू तो बघा, म्हणजे तुम्हाला व्हिडिओ कशा प्रकारे झाला आहे ते पूर्णपणे समजेल. तसेच तुम्ही आपल्या चॅनल नवीन असाल तर चॅनल लगेच जॉईन करून ठेवा, कारण की आपण ट्रेंडिंग टॉपचे व्हिडिओ घेऊन येत आहोत. तर मित्रांनो, तुमचा थोडा वेळ तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करू. तर तुम्हाला माहितीच आहे, आपला अलाइट मोशन ओपन करून घेते. अलाइट मोशन ओपन केल्यानंतर तर मित्रांनो तुम्हाला बा अशा प्रकारे इंटरफेस बघायला भेटला. इंटरफेस बघायला भेटल्यानंतर जे तुम्ही बीट माप प्रोजेक्ट आणि शेकी प्रोजेक्ट इम्पोर्ट केलेले ते आपला जे बीट माप प्रोजेक्ट आहे ते बीट माप प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. बीट माप प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपण ग्रुप दिलेले आहेत, चार ग्रुप दिले आहेत. ग्रुप दिल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे काय बीट लावले आहेत. बीट लावल्यानंतर फर्स्ट पी एन जी add करायचं, प्लस आयकॉन क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर मीडियावरती मीडियावरती आल्यानंतर मित्रांनो पी एन जी ॲड करून घ्यायचं. ॲड करून थ्री डॉट क्लिक करायचं. दिसायचं तिथून मला फुल एरिया कंपोज करून घ्यायचं. फुल एरिया कंपोज करून घ्यायचं. पी एन जीला अशा प्रकारे काय बॅकग्राऊंड करून घ्यायचं. ग्रुपच्या खाली असं काय बॅक बॅकग्राऊंड करून घेतल्यानंतर त्या पी एन जीला सात पॉईंट सव्वीस सेकंद वाढवून घ्यायचं. सव्वीस सेकंद वाढवून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपली फर्स्ट पी एन जी add झाली. ॲड झाली फर्स्ट ग्रुपला टच करा. टच करा एडिट ग्रुपवरती जायचे. एडिट ग्रुपवरती प्लस आयकॉनवर क्लिक करायचे. मीडियावरती त्याच्या मीडियावरती आल्यानंतर मित्रांनो ते पी एन जी ॲड करून घ्यायचे. पी एन जी ॲड करून घ्यायचे. पी एन जीला कशा प्रकारे बॅकग्राऊंड करून घ्यायचे. बॅकग्राऊंड करून घेतले. पी एन जीला कशा प्रकारे शर्ट पण वाढवून शर्ट पण वाढवून घेतलं. मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय पी एन जीला ॲडजस्टमेंट करून घ्यायचे. ॲडजस्टमेंट करून घेतले. मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय फर्स्ट ग्रुपमध्ये पी एन जी आपले ॲड झाले. ॲड झाले सेकंड ग्रुपवरती जायचे. सेकंड ग्रुपवरती एडिट ग्रुपवरती जायचे. प्लस आयकॉनवर क्लिक करायचे. मीडियावरती मीडियावरती आल्यानंतर मित्रांनो एक पी एन जी इथून ॲड करून ॲड करून ह्या पण पी एन जीला बॅकग्राऊंड करून बॅकग्राऊंड करून ह्या पण पी एन जी शर्ट पण वाढवून शर्ट पण वाढवून घेतले. ह्या पण पी एन जीला अशा प्रकारे ॲडजस्टमेंट करून घेतल्यानंतर आपल्या बीट माप होते. बीट माप होते आल्यानंतर तिसरा ग्रुपवरती जायचे. तिसऱ्या ग्रुपवरती गेल्यानंतर एडिट ग्रुपवरती जायचे. प्लस आयकॉन क्लिक करायचे. इथून पी एन जी ॲड करून घ्यायचे. पी एन जी ॲड करून घेतल्यानंतर आपण पी एन जीला काय अशा प्रकारे बॅकग्राऊंड करून बॅकग्राऊंड करून घेतले. आपण पी एन जीला शर्ट पण वाढवून शर्ट पण वाढले. आपण पी एन जीला काय अशा प्रकारे ॲडजस्टमेंट करून घ्यायचे. ॲडजस्टमेंट करून घ्यायचे. मित्रांनो बघू शकता तीन ग्रुपमध्ये P N G add add चौथा ग्रुप आहे तिथून तुम्हाला क्लिक करायचे. एडिट ग्रुपवरती जायचे. प्लस आयकॉन क्लिक करायचे. मीडियावरती मीडियावरती इथून एक पी एन जी ॲड करून घ्यायचे. त्या पी एन जीला काय अशा प्रकारे बॅकग्राऊंड करून बॅकग्राऊंड करून घेतल्यानंतर त्या पी एन जीला दोन बॅकग्राऊंड कट करून घ्यायचं. कट करून घेतल्यानंतर ह्या पी एन जीला काय अशा प्रकारे ॲडजस्टमेंट करून घ्यायचं आहे.
तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपण चारही ग्रुपमध्ये पी एन जी ॲड झाले. ॲड झाले प्लस आयकॉन क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर इथून एक पी एन जी ॲड करून घेते. ॲड करून घेतल्यानंतर फुल एरिया कंपोज करून कलर होते त्याच्या कलरवरती गेल्यानंतर तो ऑप्शन दिसत तुम्हाला अशा प्रकारे काही एक व्हाईट इफेक्ट अप्लाय करून अप्लाय करून घेते. बेडमध्ये त्याच्या बेडवर लाईटमध्ये त्याच्या लाईटमध्ये गेले स्क्रीन करायचे. स्क्रीन केल्यानंतर मित्रांनो बघू शकता एक white P N G P N G आपली ॲड झाली. ॲड झाल्यानंतर त्या पी एन जीला शॉर्ट पण वाढवून शॉर्ट पण वाढवून घेतल्यानंतर त्या पी एन जीला सात पॉईंट सहा सेकंद कट करून घ्यायचं. कट करून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपली व्हाईट इफेक्टचा जी P N G P N G add जाते. ॲड झाल्यानंतर सात पाच सहा सेकंद पी प्लस सेकंद मिडिया होती मिडिया होती इथून एक पी एन जी ॲड करून घेत आहे. ज्या ज्या ठिकाणी बीट लावले त्या ठिकाणी पी एन जी आपण ॲड करून घेत आहोत. तसंच मित्रांनो तुम्ही आपल्या चॅनल नवीन आहात तर चॅनल लगेच जॉईन करा, कारण की तिथे ट्रेंडिंग टॉपिक्स आपण व्हिडिओ घेऊन येत असतो. तसंच आपल्या व्हिडिओचे मटेरियल आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहे, तुम्ही सहजपणे डाउनलोड करू शकता. आपल्या व्हिडिओला कोणताही पासवर्ड नाही, ते तुम्ही सहजपणे डाउनलोड करू शकता. ते आपल्या टेलिग्राम ग्रुपला आत्ता जॉईन करा. टेलिग्रामची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. तर मित्रांनो बघू शकता आपण ज्या ज्या ठिकाणी बीट लावले त्या त्या ठिकाणी पी एन जी ॲड करून घेतात. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपण काय सर्व पी एन जी ॲड करून घेतले. ॲड करून घेतले जे आपण एक व्हाईटची पी एन जीचा इफेक्ट आहे ते पी एन जीला एक अप्लाय केलं ते पी एन जीला अशा प्रकारे पी एन जीच्या वरती घेऊन घ्यायचे. घेतल्यानंतर प्लस आयकॉन क्लिक करायचे, मीडिया होते मीडिया होते त्यानंतर मित्रांनो एक पी एन जी नेम नेमची P N G P N G add करून घेते. त्या पी एन जीला शेवटपणे वाढून घ्यायचे, शेवटपणे वाढून घेते पी एन जीला अशा प्रकारे ॲडजस्टमेंट करून घेते. ॲडजस्टमेंट करून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे पी एन जी आपली ॲड झाली. ॲड झाल्यानंतर सर्व पी एन जीला इफेक्ट अप्लाय करण्यासाठी जे आपला शेकी इफेक्ट प्रोजेक्ट आहे शेकी इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घेते. शेकी इफेक्ट प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर मित्रांनो जे फर्स्ट पी एन जी दिसत आहे त्या पी एन जीला टच करा. टच करा इफेक्ट जायचे इफेक्ट कॉपी ऑल इफेक्ट करायचं. कॉपी ऑल इफेक्ट केल्यानंतर आपला बीट माप प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं. बीट माप प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर मित्रांनो जे आपण बॅकग्राऊंड केली पी एन जी पी एन जीला टच करा. टच करा पेस्ट इफेक्ट करून घ्यायचे. जे ग्रुपच्या बॅकग्राऊंड केली पी एन जी आहे ती पी एन जीला इफेक्ट अप्लाय झाला. अप्लाय झाल्यानंतर आपला शेकी इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं. शेकी इफेक्ट प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर जे second P N G P N जीला टच करा. इफेक्ट जायचे. इफेक्ट गेल्यानंतर कॉपी ऑल इफेक्ट करायचं. कॉपी ऑल इफेक्ट केल्यानंतर आपला बीट माप प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं. बीट माप प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर सात पाच सात सत्तावीस सेकंद जी पी एन जी पी एन जीला टच करा. टच इफेक्ट होते. इफेक्ट गेले पेस्ट इफेक्ट करायचे. पेस्ट इफेक्ट केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे पी एन जीला इफेक्ट अप्लाय झाला. अप्लाय झाल्यानंतर आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं. Shake effect project open third P N G दिसत पी एन जीला टच करायचं. इफेक्ट जायचे. इफेक्ट कॉपी ऑल इफेक्ट करायचं. कॉपी ऑल इफेक्ट केल्यानंतर आपला बीट माप प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा. बीट माप प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर जे आठ पाच सहा second P N G P N जीला टच करा, टच इफेक्ट जायचे, पेस्ट इफेक्ट करून घ्यायचे. पेस्ट इफेक्ट करून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे पी एन जीला इफेक्ट अप्लाय झाला. अप्लाय झाल्यानंतर आपल्या शेक इफेक्ट म्हणजे ओपन करून घ्यायचे. शेक इफेक्ट म्हणजे ओपन करायचे. चौथी P N G P N जीला टच करायचं, इफेक्ट जायचे, इफेक्ट कॉपी ऑल इफेक्ट करायचं. कॉपी ऑल इफेक्ट केल्यानंतर आपला बीट मापाचे ओपन करून घ्यायचं. बीट मापाचे ओपन केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय तीन पी एन जीला इफेक्ट अप्लाय झाला. अप्लाय झाल्यानंतर जे फर्स्ट पिनचा इफेक्ट कॉपी के पेस्ट करायचा, त्या फर्स्ट पिनचा इफेक्ट कॉपी करायचा. फर्स्ट पिनचा इफेक्ट कॉपी केल्यानंतर जे फोर्थ पिन जे पी एन जीला टच करायचं, इफेक्ट जायचे, पेस्ट इफेक्ट करायचे. पेस्ट इफेक्ट केल्यानंतर मित्रांनो बघू शकता असं फोर्थ पिनचा पण इफेक्ट अप्लाय केला. आपल्या सेकंड पिनचा इफेक्ट कॉपी करायचा. सेकंड पिनचा इफेक्ट कॉपी केल्यानंतर फाईव्ह नावाची पिन जे पी एन जीला टच करायची, इफेक्ट जायचे, इफेक्ट पेस्ट इफेक्ट करायचे. पेस्ट इफेक्ट जे थर्ड पिनचा इफेक्ट आहे, थर्ड पिनचा टच करायचं, टच इफेक्ट जायचे, इफेक्ट कॉपी ऑल इफेक्ट करायचं. कॉपी ऑल इफेक्ट केल्यानंतर सिक्स पिन जीला पेस्ट इफेक्ट करायचं. पेस्ट इफेक्ट केल्यानंतर फर्स्ट पिनचा इफेक्ट आहे, शेवटच्या पिन जीला इफेक्ट अप्लाय करून घ्यायचा. अप्लाय करून गेले मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपला व्हिडिओ तयार झाला. व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी सेटिंगच्या बाजू दिसत तिथून तुम्हाला क्लिक करायचं. क्लिक केलं व्हिडिओ जे क्वालिटी सातशे वीसवर ठेवायचे आणि.